Unless there is a bonding between the citizens, you can't create a powerful nation. कोणीतरी म्हणतं, आम्हाला इतके मिळाले, आम्ही कॉन्स्टिट्यूशन बदलून टाकू. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? मग धर्म बाजूला ठेवायचा का? धर्माच्या आधारे इथली सत्ता निर्माण, धर्माच्या आधारे राज्य तयार होणार नाही. अमुक धर्माचं राज्य, तमुक धर्माचं राज्य असं तयार होणार नाही. गणतंत्र किंवा रिपब्लिक म्हणजे एक अशी राज्याची व्यवस्था, एक अशी सत्तेची व्यवस्था या देशामध्ये निर्माण होईल की जिच्यातला प्रत्येक नेता हा निवडणुकीच्या माध्यमातूनच निवडून येईल. No arbitrary selection.
नमस्कार. गोष्ट संविधानाची यामध्ये मी अश्विनी देशपांडे तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण प्रिएम्बलच्या बद्दल उल्लेख केला. आता त्याच प्रिएम्बलबद्दल सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे आपल्याला त्याबद्दल पुढे सांगतील. Welcome sir पुन्हा एकदा.
नमस्कार.
नमस्कार सर. तुम्ही म्हणाला होतात की ही उद्देशिका जी आहे ही म्हणजे आपल्या घटनेचा गाभा आहे, तर ते असं का?
ते असं का म्हणजे त्याचं उत्तर एकच आहे की ते वाचलं पाहिजे. <laughs> आणि मी असं या निमित्तानं प्रत्येक भारतीय नागरिकाला आव्हान करेल की त्यांनी किमान महिन्यातनं एकदा तरी ही जी काही संविधानाची उद्देशिका आहे ना, ती वाचली पाहिजे. म्हणजे त्याला आपले कर्तव्य, आपलं राष्ट्र, यामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी याचं कुठेतरी त्यांना भान राहील आणि ते अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं मग आता तुमच्या परवानगीनं मी त्या हिंदी, आपलं मराठी आणि इंग्लिशमधल्या प्रिअम्बलचं वाचन पहिल्यांदा करतो.
नक्कीच.
आणि मग आपण बघूया की याचा विचार कसा करायला पाहिजे. भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकाता आणि एकात्मता याचं आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःला अर्पण करीत आहोत. सुरुवात होते आम्ही भारताचे लोक, शेवट होतो अंगीकृत अधिनियमित करून स्वतःला अर्पण करीत आहोत. हा याचा गाभा आहे. We the people of इंडियाचं हे क्रिएचर आहे. आम्ही क्रिएट केलेलं आहे. आम्ही क्रिएट केलेलं आहे आणि आम्ही क्रिएट आमच्यासाठीच केलेलं आहे. आम्ही त्याच्याकरता ते अंगीभूत केलेलं आहे आणि ते आम्ही स्वीकारलं आहे. अंगीभूत 75 वर्षामध्ये त्याला आपल्याला अंगीभूत आलेलं आहे का, हा मात्र सिंहावलोकनाचा, वादाचा, चर्चेचा विषय नक्कीच आहे. स्वीकारलेला आहे, कारण आपल्याला त्याच्या पलीकडे पर्यायच नाहीये. स्वीकारलं नाही तर ते घटनाबाह्य कृत्य होईल. घटनाबाह्य कृत्य चालणार नाही. जर कोणी म्हटलं मला माहितीच नाही तर ते चालणार नाही. Ignorance of law is no excuse. मग ते मला माहिती पाहिजे, कारण मीच तयार केलेलं आहे, मीच स्वीकारलेलं आहे. अशा स्वरूपाचं हे कॉन्स्टिट्यूशनचा हा गाभा आहे. आता या गाभ्याबद्दल तुम्हाला एक म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो. आपल्याला असं वाटतं, आपण सगळे, मी पण आता 38 वर्ष या वकिलीच्या व्यवसायात, कायद्याच्या व्यवसायात आहे, तुम्ही पण आहात, अनेक आपले मित्र असतात. आपल्याला वाटतं की मला सगळं माहिती आहे. मला स्वतःला कोविडमध्ये इच्छा प्राप्त झाली की आपण या कॉन्स्टिट्यूशनचं एकदा नीट वाचन करूया. आपल्याला माहिती आहे, माझं इम्प्रेशन आपल्याला माहिती आहे, पण वाचन करूया. माझा मुलगा पण उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अजिंक्य, तो प्रॅक्टिस करतो. तो आता कोविडमध्ये बंदिस्तच होतो आम्ही. करायचं काय एकमेकांचं तोंड पाहून? आम्ही ठरवलं कॉन्स्टिट्यूशन घेऊया आणि चल वाचायला सुरुवात करू. आणि प्रिअम्बल वाचायला सुरुवात केली. प्रिअम्बलचा पहिला शब्द सॉवेरिन, सार्वभौम राज्य. म्हणजे काय? मी म्हटलं मला माहिती आहे, बलाढ्य, पॉवरफुल वगैरे वगैरे वगैरे. मुलगा थोडा हायकोर्टामध्ये असल्यामुळे जास्त क्रिटिकल आहे. तो म्हणे, अरे म्हणजे काय दादा, म्हणजे सांगा ना आम्हाला नक्की अर्थ सांगा ना, एक डेफिनेशन मध्ये अर्थ सांगा ना, पॉवरफुल म्हणजे काय, असं कुठे लिहिलेलं आहे की पॉवरफुल राज्य? आणि आम्ही शोधायला सुरुवात केली. मग आम्हाला असा संदर्भ लागला, सॉव्हरेन शब्द का आला? इंग्रजांनी राज्य केलं, कॉन्स्टिट्यूशन बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये पण इंग्रजांचा हातभार होता. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 त्यांनी आणला. पुढच्या या बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये पण त्यांचा हस्तक्षेप नव्हता असं काही नाही, थोडाफार होता, पण आपले पण विद्वान लोक होते. त्यांनी सार्वभौम हा शब्द कोणत्या अर्थानं आणला, सॉव्हरेन? आणि मग आम्हाला प्रश्न पडला की इंग्लंडची लोकशाही सॉव्हरेन आहे का? What is mean by sovereign? आणि आम्ही शोधायला केलं की इंग्लंडची लोकशाही सॉव्हरेन आहे का? उत्तर आलं नाही.
कारण त्या लोकशाहीच्या वर राजा आहे. म्हणजे या सत्तेच्या वर ज्यावेळेस एखादा कुठली तरी दुसरी सत्ता असते, त्यावेळेस ते सॉव्हरिन नसतं. सॉव्हरिन शब्दाचा अर्थ असा आहे की इथे लोकांमधून निर्माण केलेली सत्ता ही सर्वश्रेष्ठ असेल, त्याच्या वर कोणी नसेल. मग तुम्ही आपल्याकडनं येणारे पंतप्रधान बघा, राष्ट्रपती बघा, हे लोकांमधनच येतात, त्यांच्या वर कोणी नाही. म्हणायला प्राईम मिनिस्टरच्या वर एक प्रोटोकॉलचा अधिकार राष्ट्रपतीचा आहे, पण राष्ट्रपतीच्या वर कोणाचा नाही आहे. राष्ट्रपतीला पण प्राईम मिनिस्टरचा सन्मान करायचा आहे, पण त्या दोघांच्या वर कोणी नाही आहे. सो लोकांनी निवडून दिलेल्या या दोन वरिष्ठ नेतृत्वाचं अस्तित्व हे सॉवरिन आहे, सार्वभौम आहे. त्याला कुठल्या प्रकारचा हा अर्थ जो मला आधी त्या अर्थानं माहीत नव्हता, फक्त माहीत होतं की पॉवरफुल आहे, अमुक आहे, पण तो कळाला पाहिजे ना. एक आपल्याला जर आपण हे आयुष्याचा आपलं सगळं मूळ मंत्र आहे संविधान, त्याच्यामधल्या प्रत्येक निदान गाभ्यामध्ये शब्द कुठले, जसं ज्ञानेश्वरीचं पाठन करताना आपण ज्ञानेश्वरीमधल्या प्रत्येक शब्दांचे अर्थ लोक काढतात आणि आता तर तुम्ही बघितलं एकेका शब्दावर लोकांनी PhD केली आहे. तर सॉव्हरिन हे मला तशा अर्थाने कळालं, which was new to me. मग दुसरा प्रश्न आला, डेमोक्रेटिक तर आपल्याला माहिती आहे, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य, it's all right. Socialist आपल्याला माहिती आहे, कारण सोशालिस्टचे पॉलिटिकल सायन्सवाल्यांना व्याख्या माहिती असते. सोशालिस्ट हा शब्द 42व्या घटना दुरुस्तीने 77 साली प्रिअम्बलमध्ये आलेला आहे. सोशालिस्ट आणि धर्मनिरपेक्ष, सेक्युलर, सोशालिस्ट ते आधी नव्हते, ते नंतर आलेले आहेत आणि त्यावर वाद चालूच आहेत, ते बघू आपण. पण सोशालिस्ट शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आहे सर्वसाधारणपणे की उत्पन्नाची साधनं ही सार्वजनिक असली पाहिजे. सगळ्यांना उत्पन्नातून आपले दोन पैसे कमवण्याची संधी प्रत्येक नागरिकाला मिळाली पाहिजे. कोणीतरी एकट्याने मालमत्ता उपभोगायची असं होता कामा नये. ही सोशलिस्ट संकल्पना आहे. धर्मनिरपेक्ष आणि गणराज्य या दोन शब्दांचा मी इथे आता अत्यंत जबाबदारीनं जर सांगितलं की मला नीट अर्थ कळालेला नव्हता. आफ्टर ऑल this process, जेव्हा मी या सगळ्या संशोधनामध्ये खऱ्या अर्थानं सिंहावलोकन करायला सुरुवात केली संविधानाचं, त्यावेळेस घटनेला अपेक्षित असणारा हा जो काही अर्थ आहे तो सॉव्हरेन समजला, धर्मनिरपेक्षता आणि गणतंत्र यावर माझे जरा डोळे उघडले. आता धर्मनिरपेक्षतेवर आपण तपशीलवार बोलू, त्याच्यात अनेक घटना घडलेल्या आहेत. परंतु साधा सोपा अर्थ धर्मनिरपेक्षता या शब्दाचा काय आहे? प्रत्येकाला आपल्या आपल्या धर्माच्या प्रमाणे आपल्या धार्मिक भावनांची जोपासना करायची, उपासना करायची मूलभूत स्वातंत्र्य आहे, तो मूलभूत अधिकार आहे त्याचा. मग धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? मग धर्म बाजूला ठेवायचा का? तर नाही. म्हणजे साध्या शब्दात प्रत्येक नागरिकाला आपल्या आपल्या धर्माचं पालन करण्याचे मूलभूत अधिकार आहेत.
परंतु धर्माच्या आधारे इथली सत्ता निर्माण होणार नाही, धर्माच्या आधारे राज्य तयार होणार नाही. अमुक धर्माचं राज्य, तमुक धर्माचं राज्य असं तयार होणार नाही. हा तो त्या धर्मनिरपेक्ष राष्ट्राच्या मधला खऱ्या अर्थानं अर्थ आहे. आणि पुढचा शब्द काय तर गणतंत्र. आपण जर इकडे त्याला बघितलं इंग्लिशमध्ये तर त्याला म्हटलेलं आहे रिपब्लिक. डॉक्टर आंबेडकरांनी ज्यावेळेस पक्षीय राजकारण करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांनी Republican Party of India RPI ची स्थापना केली. का केली? अभ्यासू माणूस, घटनातज्ञ होता. त्याचा अर्थ काय? आपण काय रिपब्लिक या शब्दाचा खऱ्या अर्थानं आपण काय अर्थ घेतो? गणतंत्र, प्रजासत्ताक हे आपल्याला खऱ्या अर्थानं समजतात का? तर मला एक समजलं की गणतंत्र किंवा रिपब्लिक म्हणजे एक अशी राज्याची व्यवस्था, एक अशी सत्तेची व्यवस्था या देशामध्ये निर्माण होईल की जिच्यातला प्रत्येक नेता हा निवडणुकीच्या माध्यमातूनच निवडून येईल किंवा निवडला जाईल. No arbitrary selection. कोणीतरी त्याला बोलवले तू ये, तू ये, तू ये, असं नाही चालणार. मग तुम्ही सगळे बघा, तुमचं राजकीय पद असतील, स्वराज्य संस्था असतील, तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अपॉइंटमेंट्स असतील. अपॉइंटमेंटमध्ये इलेक्शन नसतात, वेगवेगळे सरकारी IAS अधिकारी आहेत, पण तिकडे प्रोसेस आहे ना, एक डेमोक्रेटिक प्रोसेस आहे की तुम्हाला अर्ज करा, परीक्षा द्या, इंटरव्ह्यू द्या, पास व्हा, याला एक प्रक्रिया दिलेली आहे. तर या देशामधलं जे काही नेतृत्व तयार होईल ते नेतृत्व हे निवडणुकीच्या माध्यमातून तयार होईल. हा त्या रिपब्लिक किंवा गणतंत्र, प्रजासत्ताक या शब्दाचा खऱ्या अर्थानं अर्थ आहे. मला असं वाटतं की हे अर्थ आपल्याला समजतात पण स्पष्टपणे उमलत नाही. आणि मला स्वतःचा अनुभव सांगायला काही वाटत नाही की मला ते जितके बारकाईनं बघायची संधी या कोविडच्या काळात मिळाली त्यापेक्षा काही त्याच्या आधी मिळाली नव्हती.
खरी गोष्ट.
आणि त्या काळाने माझं ते चांगल्या प्रकारचं एक मानसिक विश्लेषण झालं की याचा अर्थ काय आहे. कोविडच्या काळात प्रचंड अशी इमर्जन्सीची पोझिशन निर्माण झाली. कोणी कोणाला विचाराना, पाणी पाजेना, हजारो लोक रस्त्यावर, विशेषतः मजूर, बाहेरनं आलेले स्थलांतरित मजूर यांची वाईट परिस्थिती झाली आणि हजारो लोक रस्त्यानं चालू लागले. हजारो किलोमीटर, 500-700 किलोमीटर पायांना त्यांच्या सगळ्या रक्त लागले, कोणी त्यांना पाणी देणार. त्या कोविडच्या काळामध्ये एका घटनेनं माझ्या मनावर प्रचंड परिणाम केला की ज्याच्यानंतर मी अत्यंत माझ्या सगळ्या या बिझी शेड्यूलप्रमाणे हे सगळं करायचं काम घेतलं.
तो असा होता की एका वर्तमानपत्रामध्ये एक पूर्ण अर्ध काळं पान होतं. त्या काळ्या पानावर एक अशी तार होती आणि त्या तारेवर चालणाऱ्या मजुरांचे रक्ताळलेले पाय होते. रक्त गळतंय आणि खाली एक वाक्य होतं, या देशातला नागरिक घटनेला अपेक्षित असणारी बंधुता विसरलेला आहे का? आणि मग मी बंधुता या शब्दाकडे आकर्षित झालो. मी वाचायला सुरुवात केली, बघायला सुरुवात केली. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक इंटरव्ह्यू ऐकायला मिळाला. त्यांना असं विचारलं की हे सगळं बरोबर आहे प्रिअम्बल मधलं, तुमच्या दृष्टीनं तुमच्या हृदयाच्या जवळचा सगळ्यात जवळचा असा शब्द कुठला प्रिअम्बल मधला, घटनेतल्या? त्यांनी एका मिनिटात उत्तर दिलं, बंधुता. कारण त्यांनी सांगितलं की राष्ट्र निर्माण करायचंय, गणराज्य करायचंय, लोकशाही राष्ट्र करायचंय, धर्मनिरपेक्ष राज्य करायचंय. त्या राज्यातनं आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता प्रस्थापित करायची, सगळ्या क्षेत्रामध्ये करायची आहे. कशासाठी हा उद्योग करायचा आहे? राष्ट्राची निर्मिती करण्याकरता करायचा आहे. आणि राष्ट्र कशाचं बनतं? तर ते माणसांचं बनतं. Unless there is a bonding between the citizens, you can't create a powerful nation. आपण बघा जर्मनीचं उदाहरण बघा, आपण जपानचं उदाहरण बघा, राखेतनं देश निर्माण केला. आपण रशियाचं उदाहरण करा, दुसऱ्या महायुद्धामध्ये पूर्ण हिटलरनं बेचिराख केलेला देश सगळ्या जगाला त्याला हरवत नेलं त्यांनी. एकी, एकता, एकात्मता. इथे तर वेगवेगळ्या प्रकारच्या जाती, धर्म, पंथ, भाषा, कितीतरी विविधता आहेत. या सगळ्यांमध्ये जर काही निर्माण करायचं असेल तर ती बंधुता निर्माण करायची आहे. आणि त्या बंधुता या शब्दातला आंबेडकरांनी जो महत्व दिलेलं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ते प्रत्येक ठिकाणी त्यांनी ते आजही माझ्या डोळ्यासमोर दिसतं की त्या काळ्या पानावरचे ते रक्ताळलेले पाय. जेव्हा समाजामध्ये काहीतरी कमकुवत घटावर अन्याय होतो, कुठेतरी काहीतरी अजून विषमतेचे प्रश्न निर्माण होतात, मी सुदृढ आहे, मी खूप चांगला आहे, मी माझ्या स्वार्थाच्या पलीकडे थोडं तरी डोकावून पाहण्याचा प्रयत्न करतो का? हे मला असं वाटतं की राष्ट्राची जर निर्मिती करायची असेल तर त्यासाठी त्या बंधुता या शब्दाकडे खूप मोठं फोकस आहे. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या तत्वांचा वापर जेव्हा फंडामेंटल राईट, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, त्याच्यानंतर नागरिकांची कर्तव्य या भागाकडे जाल ना, सगळीकडे हे अपेक्षित आहे की तू एकटा नाही आहे, तुझ्याबरोबर सगळे आहेत. जसं कुटुंबात असतं की आपण कुटुंबात एकटे नाही होत, आपलं तर संस्कृती आहे, कुटुंब व्यवस्था ही आपली संस्कृती आहे. पण दुर्दैवानं आपल्याकडे असं दिसतं की आपल्याकडे कुटुंब व्यवस्था अजूनही लोकांना प्रिय आहे, पण राष्ट्राची कौटुंबिकता ही तेवढी प्रिय आहे का, हा प्रश्न पडतो. परदेशामध्ये जर आपण पाश्चिमात्य देशामध्ये बघितलं तर कुटुंबाची एकात्मता त्यांची विस्कटलेली आता. 14-15 वर्षानंतर मुलगा आपलं काय करायचं ते करतो, परंतु राष्ट्राच्या एकात्मतेच्या प्रती ते किती सतर्क आहेत याचा आपण अभ्यास केला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं की ते जास्त सतर्क आहे नॅशनल स्पिरिटमध्ये, एक आपलं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून ते जास्त आपल्यापेक्षा सतर्क आहे. आपण ते असलं पाहिजे. हे त्या बंधुता या शब्दामधनं अपेक्षित आहे की या राष्ट्राच्या एकात्मतेला आणि एकतेला वाढ मिळेल अशा प्रकारची बंधुता निर्माण करायचं, हे त्या कॉन्स्टिट्यूशनचा सगळा सार आहे. हा सगळा उद्योग करायचा, सॉव्हरेन राष्ट्र करायचं, रिपब्लिक करायचं, धर्मनिरपेक्ष करायचं, न्याय घ्यायचा, समता घ्यायची, सगळं कशासाठी करायचं? तर एक बलाढ्य असं एकात्मताचं, एकतेचं राज्य निर्माण करून एका माणसाची दुसऱ्या माणसाप्रती असणारी बंधुता, काहीतरी संवेदना, काहीतरी सेन्सिटिव्हिटी. बंधुता म्हणजे लगेच मी उचलून माझ्यातलं त्याला वाटावं असं नाहीये, पण मी कुठेतरी सेन्सिटिव्ह असलं पाहिजे. त्याच्या सुखदुःखांचा मला विचार करण्याची गरज आहे. हे कुठेतरी आपल्याला बघण्याचे एक दृष्टिकोन आहे. तो दृष्टिकोन घटनाकारांचा होता आणि म्हणून त्यांनी त्या सगळ्या रचनेमध्ये बंधुताला एक वेगळं महत्व दिलेलं आहे. त्या दृष्टीनं हा जो काही प्रिएम्बल आहे तो खूप मोठाच आहे. आता तुम्ही शेवटच्या पार्टामध्ये ज्यावेळेस येतात प्रिएम्बलच्या, त्यामध्ये बघा ते काय म्हणतात, ह्या कॉन्स्टिट्युएंट सभेनं, ही इंडिपेंडंट बॉडी आहे, ही संसद नाही आहे, ही कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली आहे, एक स्वायत्त संस्था आहे जिच्यामध्ये प्रतिनिधी आहेत, निवडून आलेले प्रतिनिधी आहेत. ते फक्त घटना निर्माण करण्याकरता ती संस्था निर्माण झालेली आहे, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली. त्याचं सगळं स्ट्रक्चर आहे, पार्टी वाईज लोक आहेत, पण त्यांचा उद्देश हा 46 पासून तर 49 पर्यंत काम करून संपुष्टात येण्याचा आहे, करून ही घटना लोकांसाठी पार्लमेंटला देऊन टाकायची. त्याचं महत्व असं आहे की ज्या ज्या वेळेस घटना दुरुस्तीचे वाद निर्माण झाले त्या त्यावेळेस पार्लमेंटनी पुढे 26 जानेवारी 1950ला प्रजासत्ताक निर्माण झालं आणि पार्लमेंटनं आपला कारभार घटनेच्या आधारे सुरू केला आणि मग घटना बदलायला सुरुवात केली, कोणी दुरुस्त्या करायला सुरुवात केली. त्यावेळची त्यांची भूमिका अशी होती की आम्ही मालक आहोत, घटनेचे मालक कोण आहोत? आम्ही आहोत, पार्लमेंट आहोत, आम्हीच क्रिएट केलं ना, आम्ही बदलू. तिथे तिथे तुम्हाला न्याय निवाड्यांमध्ये दिसेल की तुम्ही नाही क्रिएट केलं, हे वेगळ्या लोकांनी क्रिएट केलं, वेगळी स्वायत्त संस्था होती घटना, हा त्याच्यावर तुम्ही एन्डॉर्स केलेलं आहे. जे HR खन्नांचा मी मध्येशी उल्लेख केला, त्यांनी हेच सांगितलं की ते त्यांनी केलं कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीने, पार्लमेंटनी काय केलं तर त्याच्यावर तुम्ही एन्डॉर्स केलेलं आहे. नागरिक म्हणून माझे जे काही मनुष्य म्हणून अधिकार आहेत त्या अधिकारांना जे घटनेमध्ये बंदिस्त केलेलं आहे, एक राज्य नीट चालवण्याकरता ज्या काही संकल्पना मांडलेल्या आहेत त्या सगळ्या संकल्पनेला पार्लमेंटनी फक्त एन्डॉर्स केलेलं आहे. You are not a makers of the constitution. हा महत्वाचा मुद्दा लोकांना सांगावा लागणार आहे.
कारण वाद होतात, ते योग्य का अयोग्य आपल्याला माहीत नाही. कोणीतरी म्हणतं आम्हाला इतके मिळाले, आम्ही कॉन्स्टिट्यूशन बदलून टाकू. कोणीतरी म्हणतं असं झालं, आम्ही हे करून टाकू. हे वाद होतात, परंतु ते वाद होण्यामध्ये लोकांना कळालं पाहिजे की याच्या मागची खरी परिस्थिती कायदेशीर काय, काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकत. ही साक्षरता. म्हणजे Chief Justice of Supreme Court Doctor Dhananjay चंद्रचूडनी सांगितलं, the most need of the hour in the country is the constitutional literacy.
खरी गोष्ट.
याच्यामध्ये जस्टिस ओक साहेबांनी, one of the again very celebrity judge of the Supreme Court and Bombay High Court, यांचं विवेचन आहे की स्टेक होल्डर कोण आहे त्याचे, वकील आहेत, न्यायाधीश आहेत, या सगळ्यांना त्यांच्या माध्यमातून लोकांना हे सांगितलं पाहिजे. जस्टिस गवईंनी लिहिलंय की आपण आंबेडकरांना फक्त घटनाकार म्हणून बघू नका. घटनेनं दिलेल्या मूलभूत अधिकारांना अंमलबजावणी कशी द्यायची हे आर्टिकल 32 क्रिएट करण्याचं काम आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून रिट पिटिशन्स आहेत, म्हणून शासनावर तुमचा कंट्रोल आहे, नाही तर निर्बंध नसणारं शासन व्यवस्था. तर हा सगळा गाभा जो आहे तो मला असं वाटतं की प्रिएम्बलमध्येच इतका ठासून भरलेला आहे. एक प्रिएम्बल नीट जर समजून घेतलं, कारण कोण किती वेळ देईल आणि एक अनुच्छेदापासून 398 अनुच्छेदाकडे पाहिल. मूलभूत काही गोष्टी आहेत, एक 5-10 गोष्टी जर बघितल्या लोकांनी, प्रिअम्बल बघितलं, मूलभूत अधिकार बघितले, त्यांचे फंडामेंटल कर्तव्य काय आहेत बघितले, हे सगळे झाले तर 12, 13, 15 अनुच्छेद आहेत. तरी त्यांना एक गाभा जो आहे कॉन्स्टिट्यूशनचा कळू शकेल. आणि ते करण्याकरता माझी तर विनंती राहील की अर्थपूर्णपणे प्रिएम्बल वाचावं, समजून घ्यावं. आम्ही प्रयत्न केला आहे की त्याच्यातल्या प्रत्येक शब्दाला फोड करून त्या शब्दांचे अर्थ तपशीलवारपणे दिलेले आहेत. मला असं वाटतं की ते झालं तर खूप चांगली साक्षरता निर्माण होईल.
तर आता आपण इथे गाभा समजून घेतला, प्रिएम्बल समजलं. आता पुढचं एपिसोडमध्ये आपण फंडामेंटल राईट्स समजून घेणार, जसं तुम्ही आता म्हणाले. आता युजली असं होतं की आपण सगळेजण राईट्स म्हणजे आपल्या अधिकारांबद्दल सगळेच जण जागरूक असतो, पण अधिकारांबरोबर आपले काही कर्तव्य पण येतात. खूप कमी जागरूकता आहे.
तुम्ही आता ज्युरिस्प्रुडन्सचा अभ्यास केलेला आहे. कायद्याच्या भाषेमध्ये right is always couple with responsibility.
Responsibility.
It cannot be attached from the ते न्यूटनच्या तिसऱ्या नियमासारखं आहे, action is always connected with a reaction. तसं जिथे फक्त राईट आहे तो असं नाही म्हणू शकत हा माझा फक्त राईट आहे. तो जिथे राईट आहे तिथे जबाबदारी आहे. सवाल काय आहे की आपण स्वार्थीपणाकडे जास्त झुकल्यामुळे आपल्या फक्त फायद्याची गोष्ट आपण राईटचीच बघतो सगळेजण, आणि त्याला अटॅच असणाऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी बद्दल आपण बोलत नाही.
विचार नाही करत.
त्याच्यामुळे ते right and responsibility should carry together. आणि तो पण लिटरसीचा एक पार्ट आहे. कॉन्स्टिट्युशनल लिटरसी करायची असेल तर फंडामेंटल राईट जितके लोकांना माहिती आहेत, पुष्कळशी माहिती आहेत, परंतु मला स्वतःला असं वाटतं की फंडामेंटल ड्युटीज लोकांना खूपशा माहीत नाही, त्या आपण सांगितल्या पाहिजे आणि लोकांनी त्या समजून घेतल्या पाहिजे.
तर आता आपण या भागात प्रिएम्बल बद्दल समजून घेतलं आहे, तर पुढच्या भागात आपण फंडामेंटल राईट्स आणि त्याबरोबर येणाऱ्या ड्युटीज बद्दल समजून घेऊयात.
हो.
तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.